ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणमध्ये तीन बांगलादेशी महिलांना अटक करण्यात आली असून कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी ही कारवाई केली आहे. परवीन शेख, खादिजा शेख आणि रीमा सरदार अशी या बांगलादेशी महिलांची नावं असून कल्याण स्टेशन परिसरातून त्यांना अटक करण्यात आली आहे. महात्मा फुले चौक पोलिसांनी काही दिवसांपूर्वी पीटा कायद्याअंतर्गत काही महिलांना अटक करण्यात आली होती. यामध्ये तेरा महिलांची यामधून सुटका करण्यात आली होती. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर साबळे यांच्यामार्फत तपास सुरू असताना काही बांगलादेशी महिला स्टेशन परिसरात येत असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने स्टेशन परिसरात कारवाई केली असता तीन बांगलादेशी मिळून आले असून याबाबत गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली असल्याची पोलीस अधिकारी विकास मडके यांनी माहिती दिली आहे.
आमच्याकडे एक आठ दिवसापूर्वी महात्मा फुले पोलीस स्टेशनला पिटा कायद्याअंतर्गत काही महिलांना अ, अटक करण्यात आलेली होती. त्यामध्ये काहीतरी बारा अ, तेरा पीडित महिलांना अ, ताब्या अ, त्यांची सुटका केली होती. त्या अनुषंगाने माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री ज्ञानेश्वर साबळे सर यांनी हे तपास करत असताना त्याच्यामध्ये अ, कल्याण रेल्वे स्टेशन परिसरामध्ये काही बांगलादेशी महिला येत असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अ, आम्ही अ, कारवाई स्टेशन परिसरामध्ये कारवाई केली असता त्याच्यामध्ये आम्हाला तीन बांगलादेशी महिला या मिळून आलेल्या आहेत. त्याबाबत वेगळा गुन्हा दाखल करून अ, महिलांना अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये सध्या त्या महिला आरोपी ज्या आहेत त्या अ, बांगलादेशी असल्याचं निष्पन्न झाले आहे. त्या सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत आमच्याकडे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.